अमरावतीत बनावट जन्मदाखल्याचा मोठा घोटाळा भाजप नेते किरीट सोमय्या यांचा आरोप अमरावती महापालिका व अमरावती पोलीस अधिकारी दोघांना मी धन्यवाद देतो आज देशातली ही पहिली अशी एफ आय आर गुन्हा दाखल अमरावती शहरात करण्यात आला आहे कोतवाली पोलीस स्टेशन एफ आय आर क्रमांक चारशे दहा पाचशे चार लोकांनी खोटं बोलून खोटे कागदपत्र देऊन खोटे पत्ते देऊन किंवा ती व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही माहीत नाही असे पाचशे चार लोक जन्मप्रमाणपत्र घेऊन पळून गेले आहेत ही व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही तेही आता शोधायचं काम पोलिसांकडे महापालिकाने यादी दिली आहे की ही, ही लोक त्या पत्ते त्यावर नाही किंवा पत्ताच उपलब्ध नाही मला आशा आहे की पुढच्या दहा दिवसात अमरावती पोलीस करून या पाथ से चार फॉलोअप पूर्ण लोकांना फरार घोषित करणार यातना काही सापडणार ते सोडून या पाचशे चार मध्ये चारशे पंच्याऐंशी मुस्लिम आहे ज्यांचं वय त्यापैकी नाईन्टी सेवन एट पर्सेंट वय हे पंचवीस ते पासष्ट आहे याने खोटी माहिती दिली खोटे कागदपत्र दिले आहेत आणि म्हणून देवेंद्र फडणवीस सरकारने जे एस आय टी स्थापन केली एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला दिला त्या इन्व्हेस्टिगेशनचा एक तबक्का फेज इथे समाप्त होत आहे या दोन प्रकारचे दोन वेगवेगळे आहे आहे एक की अर्जदाराने खोटे कागदपत्र दिले बनावट केली फोर्जरी केली केली ते आहे एकंदर अमरावती शहरात अठराशे लोक जन्म प्रमाणपत्र घेऊन गेले एका वर्षामध्ये हा दोन हजार चोवीस आणि त्यातना हे पाचशे चार ते जन्म प्रमाणपत्र त्यांचे रद्द करण्यात आले आहेत ते दुसरी जी एफ आय आर आहे की खोटे कागदपत्र फ्रॉड कारवाई सुरू आहे ते गाडगेनगर पोलीस स्टेशन करते त्यात पण मला असं वाटत की शंभरहून अधिक आरोपी घोषित झालेले आहे अमरावती जिल्ह्यात एकंदर सोळा हजार अर्ज मंजूर करण्यात आले होते अंजनगाव आणि अतलपूर येथेही आताच प्रकारची कार्यवाही सुरू आहे